मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण खास मुलींसाठी जेमिनीद्वारे ट्रेंडिंग फोटो तयार करण्यासाठी आकर्षक असे प्रॉम्प्ट्स जाणून घेतले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ खास करून कपल्ससाठी असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या जोडीदारासोबत असाच आकर्षक फोटो अगदी एका मिनिटात तयार करू शकता. सध्या अशा फोटोजचा ट्रेंड सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की कोणत्याही एडिटिंग शिवाय फक्त एका क्लिकवर तुमच्या साध्या मोबाईल फोटोला ट्रेंडिंग आणि स्टायलिश फोटोमध्ये कसं बदलायचं. तुमच्याकडे महागडा मोबाईल नसला तरी चालेल, फक्त गुगलचं गुगल जेमिनी हे ॲप तुमच्याकडे असायला हवं. गुगल जेमिनी हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तर सगळीकडे हा ट्रेंड उत्सुकतेचा विषय बनला आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी एका मिनिटात असा फोटो तयार करू शकता. त्यासाठी आवश्यक प्रॉम्प्टची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नाही तर ट्रेंडिंग दहा प्रॉम्प्ट मी देणार आहे आणि त्यात नवनवीन प्रॉम्प्ट सुद्धा ॲड होत राहतील. तर सर्व प्रोसेस तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नीट आणि कुठेही स्किप न करता पहा, मग तुमचाही असाच ट्रेंडिंग फोटो तयार होईल. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा आणि सबस्क्राईब केलेलं असेल तरच तुम्हाला हे प्रॉम्प्ट मिळतील. चला तर मग जाऊयात मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रॉम्प्टची एक लिंक दिलेली आहे. फोटो बनवण्यासाठी लागणारी कमांड अर्थात प्रॉम्प्ट पुढील लिंकवर क्लिक करून मिळेल. त्याखाली लिंक दिलेली आहे गुगल डॉक्युमेंट फाईलची, ती फाईल तुमच्या मोबाईलवर ओपन करावी आणि तुमच्या कोणत्याही एका ईमेल I डीनं या ठिकाणी लॉग इन करून घ्यावं. तर ती ईमेल I D log in केल्यानंतर गुगल डॉक्युमेंटची फाईल तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर अशा प्रकारे ती फाईल ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला समोर एक प्रॉम्प्टची लिस्ट दिसेल आणि त्याच्यासमोर तो फोटो दिसेल. तर बऱ्याच वेळा फोटो थोडासा लोड व्हायला वेळ लागेल. तर आता हा फोटो समोर जो प्रॉम्प्ट दिलेला आहे त्या फोटोनुसार तुमचा फोटो पण असाच बनवायचा असेल तर त्यासाठी तो प्रॉम्प्ट जे आहे तो कॉपी करावा लागेल. त्यासाठी याला सिलेक्ट करून घ्यायचं आणि कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर आपला प्रॉम्प्ट जो आहे तो कॉपी झालेला आहे आणि असा फोटो आपल्याला आता तयार करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला येऊन जायचं आहे जेमिनी ॲपवर. जेमिनी ॲपवर आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपले दोन फोटो सिलेक्ट करावे लागेल, कपल्सचे दोन फोटो. तर या ठिकाणी प्लस आयकनवर क्लिक करून गॅलरीमधून आपले दोन फोटो सिलेक्ट करून घ्यावे. जसं की आपण इथं एक निवडला आहे, हा आपला फोटो आपण सिलेक्ट करूयात, तो निवडला आहे. त्यानंतर दुसरा एखादा कोणताही क्लोजअप फोटो निवडावा, जसं की हा फोटो आपण निवडूयात. हे दोन फोटो निवडल्यानंतर इथं बनाना इमेजवर क्लिक करावं आणि आपला प्रॉम्प्ट जो असेल तो या ठिकाणी पेस्ट करून द्यावा. तर अतिशय सोपी प्रोसेस आहे. प्रॉम्प्ट पेस्ट केल्यानंतर त्या ठिकाणी सेंडचं बटन येऊन जाईल. कधी कधी फोटोची साईज जास्त असेल तर अपलोडिंगला थोडा वेळ लागतो.
तर या ठिकाणी फोटो अपलोड झाल्यानंतर प्रॉम्प्ट व्यवस्थितरित्या टाकल्यानंतर सेंड बटनावर क्लिक करावं आणि अगदी काही सेकंदातच, अगदी क्षणार्धात तुमचा फोटो तयार होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता फोटो तयार होण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि सर्व दहा ट्रेंडिंग प्रॉम्प्टची लिस्ट तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल डॉक्युमेंटची फाईल दिलेली आहे, त्यामध्ये ते प्रॉम्प्ट देण्यात आलेले आहे. तर ते प्रॉम्प्ट जसेच्या तसे कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करावे. तर बघू शकता अतिशय शानदार असा सुंदरसा फोटो या ठिकाणी तयार होऊन जाईल. तर थोडाफार फरक असू शकतो, जर तुम्ही वारंवार या ठिकाणी ट्राय केलं तर आणखीन जबरदस्त फोटो तुमचा मिळून जाईल. त्याला डाउनलोड करून घ्यावं. तर अशा प्रकारे फोटो सुद्धा डाउनलोड होऊन जाईल. त्याला ओपन करावं. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अतिशय जबरदस्त क्वालिटीमध्ये हा फोटो तुम्हाला मिळून जाईल. तर अतिशय सोपी प्रोसेस आहे, तुम्ही सुद्धा अ-, अगदी ट्राय करू शकता. तर पाहिलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचे असेच आकर्षक ट्रेंडिंग फोटो अगदी एका मिनिटात बनवू शकता. कधी कधी असं होऊ शकतं की पहिल्या प्रयत्नात फोटो तुम्हाला आवडणार नाही, पण काळजी करू नका, तुम्ही परत तुमचा फोटो अपलोड करून आणि तोच प्रॉम्प्ट टाकून पुन्हा नवीन फोटो बनवू शकता. जितका चांगला तुमचा फोटो असेल तितका चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. शक्य असल्यास फक्त क्लोजअप फोटो वापरा, म्हणजे फक्त आपला चेहरा स्पष्ट दिसायला हवा. जास्त दुरून घेतलेले फोटो अपलोड करू नका. आता राहिला प्र-, प्रश्न प्रॉम्प्टबद्दल, तर तुम्हाला हे ट्रेंडिंग प्रॉम्प्ट पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या seven four one zero five six one zero double seven या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला हाय मेसेज करा. तिथे रिप्लायमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल, त्यावर क्लिक करून आपलं व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा आणि जसा फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटोखाली हा प्रॉम्प्ट मिळून जाईल. त्या प्रॉम्प्टला कॉपी करा आणि जेमिनाय ॲपमध्ये जाऊन पेस्ट करा आणि आपला फोटो अपलोड करून आपला स्टायलिश फोटो तुम्हाला मिळून जाईल. किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा हा प्रॉम्प्ट तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही सहज कॉपी तुम्हाला करता येईल. तर सर्व आवश्यक लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता प्रॉम्प्ट कॉपी करायची झंझट संपली. बनवा मग आपले असे ट्रेंडिंग फोटो आणि सोशल मीडियावर अपलोड करून आपले इम्प्रेशन दाखवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. याआधी खास मुलींसाठी ट्रेंडिंग फोटोसाठी प्रॉम्प्ट आपण दिले आहेत, ते नक्की पहा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही जादू शिकता येईल. सोबतच आपल्या चॅनलवर आम्ही अशाच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती सोप्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबून बाजूची घंटी नक्की दाबा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.